मुकुंदनगर हादरलं, टोळीच्या हल्ल्यात साबीर गंभीर जखमी. मुकुंदनगरात गुंडांचा थैमान, लोखंडी रॉड लाठ्यांनी हल्ला, घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. मुकुंदनगर परिसरातील गौरव नगर फकीरवाडा येथे रविवारी दुपारी दहशतीची घटना घडली आहे. हातात लोखंडी रॉड व लाठ्या घेऊन एका टोळीने परिसरात दहशत माजवली. या घटनेचा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. मिळालेल्या माहितीनुसार चौदा सप्टेंबर रोजी दुपारी या टोळीने अचानक साबीर साती यांच्या कुटुंबावर हल्ला चढवला. हल्ल्यात साबीर गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे परिसरात मोठी भीती पसरली आहे. अचानक हल्ला व गुंडगिरीमुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत असून या टोळीविरुद्ध तात्काळ कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी स्थानिकांनी पोलीस प्रशासनाकडे केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.